पण शेती जगली पाहिजे, शेती टिकली पाहिजे, शेती ही किफायतशीर, फायदेशीर झाली पाहिजे. सरकारचं आहे आणि त्यामुळे सरकार बंद अपुरे राहिलेले प्रकल्प पूर्ण करताय, ड्रीपची संख्या वाढवत आहे, शेततळ्यांची संख्या वाढवत आहे. पश्चिम महाराष्ट्राचा पूर लिफ्ट करून पाईपलाईनने मराठवाड्यामध्ये आणून मराठवाडा दुष्काळ संपवत आहे. आता कसं आहे की निसर्गचक्र हे आपल्या हातात नसल्यामुळे दर 2-3 वर्षांनी काहीतरी मेजर कलॅमिटी, मेजर काहीतरी संकट येतं. त्या संकटामध्ये मग अशी स्थिती येते की कर्ज फेडताय आणि त्यामुळे दर 2-3 वर्षांनी हा मुद्दा येतो. प्रामुख्याने 10 वर्षांनी तर नक्की येतो की, कारण 17 साली कर्जमाफी झालेलीच आहे, मग पुन्हा 21 साली उद्धवजींनी केली आहे. तर या कर्जमाफीसाठी लागणारी अमाऊंट, त्याची तिजोरीची असणारी स्थिती, असे सगळे विषय सध्या सरकारच्या विचाराधीन आहेत. त्यामुळे माजी मंत्री, माजी आमदार बच्चू कडूंनी असं टोकाची लढाई वगैरे लढून काही होणार नाही. याचं कारण जोपर्यंत आंदोलन करणारे विरोधक सरकार काय मान्य करू शकते याचा अंदाज घेऊन आंदोलन करत नाहीत तोपर्यंत आंदोलन यशस्वी होणं अवघडच असेल. कारण तुम्ही काही मागणी कराल, सरकारला ते शक्य नसेल तर सरकार काहीतरी थातुरमातुर उत्तर देत पुढे जाईल.